नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही जी कुंची आहे ह्याचा हा व्हिडिओ आहे, शिलाईचा व्हिडिओ, कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या. जे बाळंत विड्यासाठी मी 5 कुंच्या दाखवते त्यातली ही सगळ्यात महत्त्वाची खास तिसरी कुंची आहे. ह्याला मान खूप आहे, ही मानाची कुंची बोलते मी ह्याला, आणि खूप सुंदर दिसते. तुम्हाला असं हे मी दाखवते ह्याचा लुक कसा दिसतोय ते एकदा तुम्ही सविस्तर पाहून घ्या. ह्याला किती कपडा लागला आहे, काय कसा वापरला आहे आणि कसं कटिंग केलं आहे ते सविस्तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. ही अशी कुंची बाळांना खूप छान दिसते आणि काठामुळे तर ही खूप उठून दिसते. आतून पूर्ण कॉटनचं अस्तर लावलेलं आहे, सिम्पलच आहे, पण बाळंतविड्यातले 5 मानाच्या ज्या कुंची आहेत त्यातले मी बरेच असे डिझाईन दाखवते. तिसरं आहे, बरेच वेगवेगळे आहेत. तुम्हाला ह्याला सोडून ही कुठली कुंची पाहिजे असेल कटिंग आणि शिलाई नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आधीच्या या दोन्ही कुंच्या पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिसला खूप इझी पडेल. सिम्पल आहे, आपण गिफ्ट देऊ शकतो, आपण कोणालाही भेटवस्तू म्हणूनही बाळासाठी देऊ शकतो, जी वापरण्यात येते. आणि हे बघा, आणि ह्याचे ऑनलाईन बरेच ह्याच्यामधून तुम्ही पाहत असेल तर ह्याच्या किमती खूप असतात आणि तुम्ही शिवलं तर ही बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये आपणाला जे घरी आपण शिवू शकतो कमी किमतीमध्ये. हा एखादा ब्लाऊज पीसमध्ये होतो, ह्याला कपडा अर्धा मीटर लागतो. तर ह्याची शिलाई कशी करायचं ते सांगते मी. हा पूर्ण शिवलेला आहे, हे 2 सेट मी बनवत आहे. कुणासाठी ते तुम्हाला सांगितले, माझ्या बहिणींचे जुळे बाळ आहेत, ते व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांच्या बारशासाठी खास मी शिवत आहे. तर हे आपण आधीच ह्याचे बंद नाडी जे काही बोलतो ते शिवून घेतलेलं आहे, हे असंच छानपैकी, आणि हे कुठेही रुतत नाही. आणि आपण रेडीमेड अगर काही वापरलं तर ते बाळाला रुततं किंवा त्याचे रॅशेस येऊ शकतात, स्किन नाजूक असते. तर सगळ्यात आधी हा जो आहे हा मेन कपडा त्याचा, आणि त्याच्यानंतर हा आहे, हा अस्तर आहे. अस्तरला जॉईंट केलेला आहे कारण कमी होता अस्तर वेळेवरती, तर हे इकडून ह्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि हे खालचं आहे जॉईंट करायचं. तर आपण शिलाईला सुरुवात करूया. मशीन दिसत नाही आहे आपली, हां आत्ता मशीन दिसली. तर चालेल, चला पटपट पटपट शिवून घेते. कुंची शिवताना मेन पार्टवरती अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे, त्याच्यानंतर जॉईंट करायचा आहे. एक बाजू जॉईंट केली की दुसरी बाजू जॉईंट करायचा आहे, डबल शिलाई करून घ्यायचं, हेही लक्षात ठेवा. आधीचे दोन्हीही कुंचीचे व्हिडिओ पहा तर तुमच्या लक्षात येईल. ह्याच्यामध्ये थोडंसं फास्ट घेते मी. ही शिलाई डबल झाली दोन्हीही बाजूने. त्यानंतर त्याला बरोबर जॉईंट करायचं आहे, म्हणजे मेन पार्ट एका साईडला आणि दुसरा जो अस्तरचा पार्ट आहे तो दुसऱ्या साईडला, असं एकावरती एक ठेवायचा आणि त्याला फोल्ड करून व्यवस्थित डबल अशी शिलाई करायची.
तिथं मेन फिनिशिंग यायला पाहिजे. तिथं अगर मागे पुढे झालं तर अस्तरचा पार्ट बाहेर दिसेल, मेन पार्ट मागे जाईल, ते लक्ष देऊन पाहायचं आहे. व्यवस्थित खालचा जो मेन कपडा आहे तो व्यवस्थित करायचा आहे. घडी वरती काट आलेले असतात त्यामुळं थोडंसं जाडसर येतं, पण ते व्यवस्थित काट एकमेकांच्या समोरासमोर असलं तरच कुंचीला तो लुक येतो, ते पाहावं लागतं. इथं डबल शिलाई झाली आणि खाली जे आपण मानेच्या इथं जे टोपीला जोडणार आहे तो खालचा पार्ट आहे, दोन्ही बाजूनी मी शिलाई करून घेते. खाली काट आहे म्हणून त्या बाजूने शिलाई करत नाही आहे, तिकडे काट नसेल तर तुम्हाला तिकडंही शिलाई करून घ्यावं लागतं, हे लक्षात ठेवा. तर इथं शिंगाला शिलाई करायचं, पण ते फोल्ड करताना व्यवस्थित दुमडून असं फोल्ड करून घ्यायचं, एक परत दुसरं असं दुमडायचं, त्यानंतर त्याला शिलाई करायचं. एक बाजू व्यवस्थित पूर्ण शिलाई झाली की दुसरी बाजू पटकन त्याला शिलाई करून घ्यायचं आहे. कुठलेही धागे मी दुसरा पार्ट जेव्हा शिलाईचा चालू करते तेव्हाच तो कट करते, हे लक्षात घ्या. अगर शिलाई केली, धागा कट केला तर धागा सुईमधून निघू शकतो, मग सारखा आपणाला ओवावं लागतं, त्यामुळे वेळ जातो. तर ते झालं. आता कुंची व्यवस्थित मी करून घेत आहे. खूप छोट्या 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 टिप्स असतात ह्याच्यामध्ये, जे शिवताना आपणाला खूप कामी येतात, हे लक्ष द्यायचं आहे पाहताना. तर व्यवस्थित मी सगळं टोपी व्यवस्थित आहे का बघते, धागे कुठं दिसत आहेत का किंवा कमी जास्त आहे का, आणि कोन जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे टोपीचा. तर करून घेतल्यानंतर मेन जो टोपीचा एक पार्ट आहे त्याच्यावरती हा दुसरा जो आहे जो आपण खाली लावणार आहे तो एकमेकावरती ठेवायचा आहे आणि शिलाई करत जायचं आहे. तो ह्याच्यावरती जितक्या त्या चुना येतात छोट्या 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 चुना घेऊन व्यवस्थित त्या ह्याला कपडा दोन्हीही जॉईंट करायचा आहे. तर एक चून घेतली, परत थांबायचं, परत तो थोडासा गॅप पाहायचा, चुनांचा गॅप जो आहे तो एकसारखा यायला पाहिजे, म्हणजे टोपीचं लुक खूप सुंदर येतं. इथं थोडंसं सावकाश करावं लागतं. तुम्ही पाहत असतील की टोपी खाली व्यवस्थित करते, मग मी चुना घेते. ह्यावेळेस बिलकुल काही करायची नाही, घाई केलं तर टोपीची फिनिशिंग जाते आणि घाईमध्ये आपलं गडबडीमध्ये काम बिघडतं. त्यामुळे कुठलेही असे जे बोलतात ना नाजूक काम असतात शिलाईमध्ये, ते थोडंसं स्लो जायचं असतं जेव्हा सुरुवात असते तेव्हा, म्हणजे हे फिनिशिंगसाठी. आणि जेव्हा तुम्हाला डबल शिलाई असते तेव्हा तुम्ही मशीन फास्ट चालवू शकता. तर असं एंडिंगपर्यंत मी पाहते व्यवस्थित, खालचे दोन्हीही अस्तरचा मेन पार्ट आणि हा जो दुसरा पार्ट आहे तिन्ही पार्ट व्यवस्थित शिलाईमध्ये यायला पाहिजे. तर हा पूर्ण शिलाई झाला. जो शिलाईचा आहे तिथं मी टॉप शिलाई करते, जी आपण नाडी बांधणार आहे बंद जिथं मानेला येते टोपीला बांधण्यासाठी तो ठेवायचा आहे. तो ऑलरेडी मी आधी शिवून घेतला आहे, आधीच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये तो दाखवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं 2-3 वेळा टक करायचं आणि खालच्या बाजूने टॉप शिलाई पूर्ण घ्यायचं. आणि शिलाई करताना पाहायचं आहे, चून घेतलेलं असतं त्यामुळं कपडा कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतो, म्हणजे वरती ते येतं, ते नाही यायला पाहिजे, ते पाहायचं आहे. दुसऱ्या बाजूला लगेच दुसरी जी नाडी आहे ती ठेवायची आहे आणि शिलाई करून घ्यायचं आहे. तिथंही एकदम व्यवस्थित असं टक करून घ्यायचं. अशा पद्धतीने कुंचीची शिलाई केली, कुंची एकदम मस्त दिसते. अशा पद्धतीने पूर्ण ही कुंची आपली शिवून झाली, मानाची कुंची बाळंतविड्यामधली, जे बारशामध्ये आपण आवर्जून पाण्यासोबत देत असतो. तर हे जे काही कुंची शिवताना मी टिप्स दिले ते लक्षात ठेवा, कारण ते खूप महत्त्वाचे असतात. ते विदाऊट बोलतात ना, आपण शिलाई करतो तेव्हा ह्या टिप्स जरा लक्षात घेतल्या तर खूप आपणाला इझी जातं शिवण करताना, किंवा बऱ्याच गोष्टी अशा पटकन समजतात. तरीही काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आता चौथी टोपी कोणती आहे ती लवकरच त्याचाही व्हिडिओ येईल कटिंग आणि शिलाईचा. प्लीज पहिली, दुसरी, तिसरी जे काही 5 टोप्या मी दाखवत आहे ते पूर्ण व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला कोणाला गिफ्ट देताना पाचीच्या पाची टोप्या इझी पद्धतीने तुम्हाला शिवून देता येईल. आणि बाळंतविड्यासाठी सुद्धा तुम्ही अगर हे असे बनवून विकण्याचा अगर तुम्ही व्यवसाय केला छोटासा तरीही तुम्हाला खूप छान रिप्लाय येईल, जसा मला येतो. तर व्हिडिओ कसा वाटला आणि कुंचीची शिलाई कशी वाटली, कटिंग कशी वाटली ते नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.